भारतरत्न प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त युवा पत्रकार व अभिनेता विकास वाघमारे यांनी राबवलेल्या एक वही एक पेन या अभियानाअंतर्गत जमा झालेल्या वह्या आणि पेन वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. एक वही एक पेन अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांना वह्या व पेनचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास मान्यवरांची उपस्थिती होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी युवकांच्या वतीने एक वही एक पेन अभियान राबवण्यात येते. यामध्ये युवा पत्रकार व अभिनेता म्हणून काम करत असलेला विकास वाघमारे हे पुढाकार घेतात. कार्यक्रमास पत्रकार, मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक, शाळेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक वही एक पेन हे अभियान सामाजिक जाणीवेतून व भावनेतून निर्माण झालेले अभियान आहे. यासाठी दरवर्षी हे युवक धडपड करतात. यातून जमा झालेले वह्या व पेन विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांना वितरित केले जातात. हा उपक्रम म्हणजे वंचित विद्यार्थ्यांसाठी एक आधारच आहे. उपस्थित मान्यवरांनीही या अभियानाचे कौतुक केले. तसेच दरवर्षी राबवण्यात येणारा हा उपक्रम म्हणजे खऱ्या अर्थाने सामाजिक उपक्रम असल्याचे मत मान्यवरांनी यावेळी उपस्थित केले. दरवर्षी एक वही एक पेन या उपक्रमाच्या माध्यमातून वही व पेन जमा केले जातात व ते शाळांमध्ये वितरित केले जातात. हा कौतुकास्पद उपक्रम आहे.